स्थानिक संस्थांच्या निवडणुकांची घोषणा दिवाळीनंतर होईल, त्यामुळे सर्वच पक्षांची लगीनघाई सुरू आहे. जानेवारी महिन्यामध्ये मुंबईसह जवळपास अठ्ठावीस महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामध्ये सर्वच प- पक्षांचं लक्ष हे मुंबई महापालिका निवडणुकांकडे लागले. मुंबई महापालिकेसाठी Mahayuti मधील भाजप, एकनाथ शिंदेंची ShivSena, ajitpawar यांची राष्ट्रवादी Congress ची Mahayuti होणार आहे. मात्र उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या ठाण्यामध्ये आणि ajitpawar यांच्या पुण्यात भाजप हे स्वबळाच्या तयारीत असल्याचं दिसून येते. आगामी हो काळामध्ये होत असलेल्या ठाण्यामध्ये भाजपने eknathshinde या पक्षाने फिल्डिंग लावले, तर आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडून शिंदे सेनेच्या कोंडीचं प्रयत्न होते. पण शिंदे यांच्याविरोधात सर्वाधिक आक्रमक भूमिका वनमंत्री गणेश नाईक यांनी घेतले. नवी मुंबईमधील समर्थकांमध्ये दादा नावानं सुपरिचित असलेले नाईक ठाण्यामधील भाईंना थेट आव्हान देत आहेत. गेल्या चाळीस वर्षांपासून गणेश नाईक यांचे नवे मुंबईवरती वर्चस्व आहे. ठाणे जिल्हा एकसंघ असताना, पालघर जिल्हा वेगळा झालेला असताना नाईक यांच्याकडे ठाण्याचं पालकमंत्रीपद होतं. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये राज्यात ShivSena भाजप युतीचं सरकार आलं तेव्हा ठाण्याचे पालकमंत्री नाईक होते. त्यामुळे शिंदे हे ठाणे महापालिकेत नगरसेवक होते. पुढे नाईक एकोणीसशे नव्याण्णवमध्ये राष्ट्रवादी Congress त्यांनी Congress पक्षात प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी नवी मुंबईवरील वर्चस्व कायम ठेवलं. नवी मुंबई महापालिका अस्तित्वात आल्यापासून नाईकांचं वर्चस्व आहे. दोन हजार वीसमध्ये महापालिकेची निवडणूक ही अपेक्षित होती, पण आधी कोरोना आणि मग आरक्षणामुळे निवडणूकच झाली नाही. त्यामुळं मागील पाच वर्ष नवी मुंबई महापालिका प्रशासकाच्या माध्यमामधून चालवली जाते. eknathshinde यांच्याकडे नगरविकास खातं असल्यानं नवी मुंबई महापालिकेचा कारभार हा ठाण्यातून सुरू झाला आहे. नवी मुंबई महापालिकेची सत्ता कायम आपल्या हाती राखणाऱ्या नाईकांना ही रुचलेली नाही. त्यामुळे शिंदे यांच्यासोबत त्यांचा उपसंघर्ष सुरू झालेला आहे. ठाणे महापालिकेमध्ये युती झाली तरीही नवी मुंबईमध्ये युती होणार नाही, करायची नाही असा नाईक यांचा पवित्रा आहे. त्यासाठी हे पाहणं महत्त्वाचं आहे. पुणे महापालिका ही राज्यामध्ये दुसरे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ajitpawar यांचा बालेकिल्ला आहे. या ठिकाणी देखील भाजप ajitpawar यांच्या भाजपमध्ये चुरस पाहायला मिळते. या ठिकाणी गेल्या पाच वर्षात भाजपची सत्ता होती, त्यामुळे सर्वांचं लक्ष लागून आहे. विशेषतः गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी Congress विरोधी पक्ष होता. मात्र गेल्या काही दिवसांपासून या ठिकाणी Mahayuti मधील भाजप आणि राष्ट्रवादी Congress मध्ये जागा वाटपांवरून रस्सीखेच पाहायला मिळते. त्यामुळे येत्या काळात Mahayuti या ठिकाणी युती करणार की स्वबळावर लढणार याची उत्सुकता लागली आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेत गेल्या निवडणुकीनंतर भाजपची सत्ता होती, त्यामुळे या ठिकाणी देखील Mahayuti मधील भाजप आणि ajitpawar यांच्या राष्ट्रवादी Congress मध्ये चुरस दिसत आहे. या ठिकाणी भाजप व राष्ट्रवादी Congress हे स्वबळावर निवडणूक लढण्याची तयारी आहे. गेल्या टर्ममध्ये या ठिकाणी भाजपची सत्ता होती, तर या पूर्वी महापालिकेवर राष्ट्रवादी Congress चं वर्चस्व होतं. त्यामुळे या ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादी Congress मध्ये जोरदार रस्सीखेच दिसून येते.